दिवाळी फराळामध्ये सर्वात सोपा झटपट होणारा पदार्थ म्हणजे भडंग चिवडा. परंतु आपल्या काही छोट्या मोठ्या चुकांमुळे चिवडा शेवटपर्यंत कुरकुरीत राहत नाही किंवा चिवडा संपल्यानंतर मसाले तळाशी राहतात. तर असे होऊ नये म्हणून आपण काही टिप्स या ठिकाणी वापरणार आहे. तर वेळ न वाया घालवता रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी नमस्कार, मी तृप्ती तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत करीत आहे. तर आज आपण बनवणार आहे लसुणी चिवडा. तर रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आपण अर्धा किलो चिरमुऱ्यांसाठी लागणारे साहित्य जाणून घेऊया. तर या ठिकाणी 1 वाटी शेंगदाणे, 1 वाटी डाळे, अर्धी वाटी सुकं खोबरं, 1 वाटी कढीपत्ता, 3 ते 4 हिरव्या मिरचीचे तुकडे, 25 ते 30 लसणाच्या पाकळ्या, 2 चमचे जिरे, 2 चमचे मोहरी, चवीनुसार 2 चमचे मीठ व गरजेनुसार 1 वाटी फरसाणा. तसेच काही पावडर मसाले घेतलेले आहेत. तर 1 चमचा कांदा लसूण मसाला, 1 चमचा हळद आणि 1 चमचा धने पावडर. त्याच्यानंतर हा चटपटीत असणारा महाराजा चिवडा मसाला आपण वापरणार आहे. या ठिकाणी तुम्ही कोणत्याही ब्रँडचा चिवडा मसाला वापरू शकता. तर आपल्याला अर्धा किलो चिवड्यासाठी 100 ग्रॅम एवढा चिवडा मसाला वापरायचा आहे. तर दुसरीकडे मी अर्धा किलो चिरमुरे स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. तर हा चिरमुरा पॅकेट मी आत्ताच फोडल्यामुळे चिरमुरे कुरकुरीत आहेत. याला उन्हात ठेवायची किंवा गरम करण्याची गरज नाही. जर चिरमुरे शेसमले असतील तर 5 ते 10 मिनिट मंद आचेवर गरम करून घ्या, म्हणजे कुरकुरीत होतील. त्याच्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण लसूण चिवडा करतोय म्हटल्यानंतर लसूण आपल्याला कुटून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याचा अर्क चिवड्यामध्ये उतरेल. तर खलबत्त्यामध्ये मी काही जिरे घातले, तसेच काही लसणाच्या पाकळ्या घातल्या. तर हे दोन्ही जिन्नस आपल्याला कुटून घ्यायचे आहेत. तर लसणाबरोबर जिरेही कुटून घ्या, नाहीतर ते मसाल्यांबरोबर तळाशी जाऊन बसतील. तर या ठिकाणी मी अशा प्रकारे वाटण अर्धवट बारीक करून घेतलेलं आहे. असं बारीक करून घेतल्यामुळे ना लसूण आणि जिऱ्यांचा अर्क फोडणीमध्ये उतरतो, त्यामुळे चिवडा चवीला खूप छान होतो. तर कुटून झाल्यानंतर आपल्याला काही जिन्नस तळून घ्यायचे आहेत. त्यासाठी कढईमध्ये तेल मी गरम करून घेतलेलं आहे. तर पहिल्यांदा आपण शेंगदाणे कुरकुरीत तळून घेऊया. शेंगदाणे तळताना आपल्याला लो टू मीडियम गॅसवर तळून घ्यायचे आहेत, म्हणजे ते व्यवस्थित आतपर्यंत तळले जातील. तर अशा प्रकारे उलटपालट करत शेंगदाणे आपल्याला फोलपाट निघेपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर शेंगदाणे तळून झाले, आता काढून घेऊयात. तर सर्व जिन्नस तळून मी डायरेक्ट चिरमुऱ्यांमध्ये काढणार आहे. तुम्ही सेपरेट प्लेटमध्ये काढून पुन्हा मिक्स केले तरीही चालेल.
शेंगदाणे काढून झाले. आता आपल्याला खोबरं खरपूस लालसर रंगावर तळून घ्यायचं आहे. तर बघा, अशा प्रकारे खोबरं बारीक कट करून घ्यायचं आहे, म्हणजे ते व्यवस्थित तळेल आणि खाताना पण ते कुरकुरीत लागेल. तर खोबरं खरपूस तळून घेतलं, आता काढून घेऊया. त्यानंतर आपल्याला कढीपत्ता खुळखुळ होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. जर आपण कढीपत्ता व्यवस्थित तळला नाही तर चिरमुरे शेसमतात, त्यामुळे कढीपत्ता व्यवस्थित तळून घ्या. तर कढीपत्ता व्यवस्थित तळला आहे का चेक करण्यासाठी असा तोडून बघा. जर त्याचे तुकडे तुकडे होत असतील तर कढीपत्ता व्यवस्थित तळलेला आहे. कढीपत्ता तळून झाला, काढून घेऊया. तर या ठिकाणी तुमच्याकडे बारीक छिद्रांचा झाऱ्या असेल तर तुम्ही आहे त्या तेलामध्ये डाळे आणि मिरची तळून घ्या. आता माझ्याकडे नाही, त्यामुळे मी डायरेक्ट फोडणीच्या तेलामध्ये डाळे आणि मिरची तळून घेणार आहे. तर फोडणीसाठी इथे मी 2 पळी तेल घेतलेलं आहे. आता त्यामध्ये डाळे तळून घेऊया. तर या ठिकाणी डाळे जास्त तळून घ्यायची गरज नाही, कारण डाळे आधीच भाजलेले असतात. तर या ठिकाणी अर्धा ते 1 मिनिट डाळे तळून घेतल्यानंतर त्यामध्ये काही मिरचीचे तुकडे तळून घेऊया. तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे मिरचीमध्ये असणारा रस पूर्णपणे तेलात उतरेपर्यंत मिरची आपल्याला तळून घ्यायची आहे, म्हणजे चिवडा शेवटपर्यंत कुरकुरीत राहील. तर मिरची पूर्णपणे कोमेजून गेलेली आहे, म्हणजे त्यातील रस निघालेला आहे. आता मिरची आणि डाळी काढून घेऊया. सर्व जिन्नस तळून झाले, आता आपल्याला फोडणी घालायची आहे. तर आहे त्या तेलामध्ये मी मोहरी घातली. मोहरी चांगली तडतडली की लगेचच त्यामध्ये कुटून घेतलेला लसूण आणि जिरेचे वाटण घालायचे आहे. तर हे वाटण आपल्याला मंद गॅसवर 1 ते 2 मिनिट परतवून घ्यायचं आहे, म्हणजे त्यामध्ये असलेला अर्क तेलात उतरेल आणि चिवडा चवीला छान लसुणी होईल. तर या ठिकाणी महत्त्वाची टीप, 1 ते 2 मिनिट वाटण तळून झाल्यानंतर गॅस आपल्याला बंद करायचा आहे. गॅस बंद केल्यानंतर यामध्ये आपल्याला कोरडे मसाले घालायचे आहेत. तर अशा प्रकारे गॅस बंद करून मसाले घातल्यामुळे खास करून हळद करपत नाही, त्यामुळे चिवड्याला कलर छान येतो.
तर 1 ते 2 मिनिट मसाले फोडणी तळून झाल्यानंतर काढून घ्यायची आहे. फोडणी काढून घ्यायच्या आधी तळलेले जिन्नस आपल्याला हलवून घ्यायचे आहेत, म्हणजे कढईमध्ये असणारा मसाला साहित्याला एक्स्ट्रा न लागता चिरमुऱ्यांना लागतो आणि चिरमुऱ्यांना मसाला व्यवस्थित लागल्यामुळे तो तळाशी राहत नाही. तर सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये मसाला फोडणी घालायची आहे. तर मसाला फोडणी घातल्यानंतर कढईमध्ये राहिलेला मसाला काढून घ्यायचा आहे. तर थोडेसे चिरमुरे कढईमध्ये घालून हलवून घ्या, म्हणजे मसाला आपोआप चिरमुऱ्यांबरोबर निघेल, वायपट जाणार नाही. मसाला घालून झाल्यानंतर चिरमुरे पुन्हा मिक्स करून घ्यायचे आहेत. मसाला गरम आहे तोपर्यंत उलथाणाच्या मदतीने हलवून घ्या. तर मसाला हलकासा मिक्स झाल्यानंतर दोन्ही हाताने किंवा प्लेटच्या मदतीने व्यवस्थित मसाला चिरमुऱ्यांना लावून घ्यायचा आहे. मसाला चिरमुऱ्यांना व्यवस्थित लावल्यामुळे सुट्टा मोकळा मसाला राहणार नाही आणि मोकळा मसाला न राहिल्यामुळे तो तळाशी जाऊन बसणार नाही. त्यामुळे गरम आहे तोपर्यंतच व्यवस्थित मसाला चिरमुऱ्यांना लावून घ्या. मसाला चिरमुऱ्यांना व्यवस्थित लावून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर आपल्याला फरसाणा घालायचा आहे. तर हे दोन्ही जिन्नस घातल्यानंतर मिक्स करून घ्या, म्हणजे यानंतर घातलेला चिवडा मसाला एक्स्ट्राचा फरसाण्याला लागणार नाही. तर मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला चिवडा मसाला घालायचा आहे. तर हा चिवडा मसाला तेलात न टाकता वरून टाकायचा, म्हणजे मसाल्याची चव बदलत नाही. जर आपण हा मसाला तेलात तळला तर चिवड्याची चव बदलते. मसाला टाकून झाल्यानंतर पुन्हा आपल्याला चिवडा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तर 1 ते 2 मिनिट चिवडा मिक्स करून झाल्यानंतर तुम्हाला दाखवते, चिवडा जराही तेलकट झालेला नाही. तर बघू शकता हाताला कसलेही तेल किंवा मसाला लागलेला नाही. तर चिवडा बनवताना काही बारीक चुका टाळा, म्हणजे चिवडा व्यवस्थित बनवून तयार होईल. तर या ठिकाणी आपला लसूण चिवडा बनवून तयार झालेला आहे. तर या दिवाळीला या पद्धतीने चिवडा नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.